नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita परिसरात गांजाची विक्री करणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी गजाआड केलंय. या महिलांकडून पोलिसांनी सुमारे तेरा किलो गांजा जप्त केलाय. vita पोलिसांनी साळशिंगे आणि मायणी येथे ही धडक कारवाई केली आहे. एम डी ड्रग्ज प्रकरणानंतर vita परिसरात मोठ्या प्रमाणात गांजा सापडल्याने पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. vita परिसरात ड्रग्ज, नशेची इंजेक्शन आणि गांजा विक्रेत्यांवर पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. दहा दिवसांपूर्वी vita मायणी रस्त्यावर पोलिसांनी सुमारे चौदा किलो गांजासह दोन तरुणांना गजाआड केले. तर सत्तावीस जानेवारीला पोलिसांनी vita शहरातून तीस कोटी रुपयांचे ड्रग्ज जप्त केल्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. ड्रग्ज प्रकरणाची कारवाई सुरू असतानाच आज पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी साळशिंगे येथील वनवासवाडी रोडला राहणाऱ्या हुसेनबी गुलाब शेख वय पासष्ट वर्ष या महिलेला ताब्यात घेऊन तिच्याकडून सहाशे पंचवीस ग्रॅम गांजा जप्त केला आहे. तसेच सदरची महिला ज्या महिलेकडून गांजा खरेदी करत होती त्या मायणी येथील शोभा बाळकृष्ण चिवटे वय एकोणसत्तर वर्षे या महिलेकडून सुमारे बारा किलो दोनशे ग्रॅम असा एकूण तेरा किलो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. विशेष म्हणजे या गांजा विक्री करणाऱ्या दोन्ही महिलांचे वय अनुक्रमे पासष्ट वर्षे आणि एकोणसत्तर वर्षे आहे. त्यामुळे आजीबाईंनी नातवंडे खेळवण्याच्या या वयात चक्क गांजा विक्रीचा व्यवसाय का निवडला आहे अशी चर्चा परिसरात सुरू झाली आहे. ड्रग्ज प्रकरणानंतर गांजा विक्रीत देखील महिलांचा सहभाग असल्याने ही बाब देखील गंभीर असल्याचे बोलले जात आहे.